नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. Halad rusli kunku hasal ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार, इथे नवीन नवरी उखाणा घ्यायला लावते, तेही सासूबाईंना. सासूबाईंचा तर तोराच भारी, डोळे सगळे वटारतील आणि सगळेजण तिच्याकडे पाहू लागतात. गेला सगळेजण टेन्शनमध्ये आलेले असते, ही नवी नवरी आणि आता हे काय बोलून बसलं. पण ती म्हणते, बघा ना, तुमचं अख्ख्या पंचक्रोशीत किती नाव आहे आणि तुमच्या नावाचा किती दबदबा, तुम्ही भावी होणाऱ्या सरपंच आहात, तेव्हा तुमचंही नाव घ घेतलेलं उखाणा ऐकायला सगळ्यांनाच आवडेल की नाही, तुम्ही पण बोला ना उखाणा, असं ती सगळ्या गावासमोर हट्ट करू लागते. आणि या हट्टाला आता काय म्हणावं म्हणून बाळजाबाई संतापलेली असते. तिथे तिचा दीर म्हणू लागतो की तुम्ही जे हट्ट वगैरे करताय ते योग्य नाही, इथे तुमचा गृहप्रवेश चालला आहे, बाळजाबाईचा नाही, आणि ती त्या काही नाव घेणार नाही. इथे मात्र मैनावतीला फार आनंद होत असतो की इतकी भारी फजिती इथे वहिनी साहेबांची झाली, त्यांचं तोंड पा कसं दिसतंय तुझ्या काकूचं, खरंच तिच्या नाकावर टिचून बसायला एक मुलगी ह्या घरात येत आहे, या गोष्टीचा मला खूप आनंद होतोय म्हणत ती आनंद व्यक्त करत असते. इथे आता सुनबाईच्या हट्टाखातर नाव घ्यावंच लागतं की काय म्हणून तिथे बाळजाबाईचे दीर त्यांना सांगू लागतात की आता हिच्या हट्टासाठी गावासमोर तुम्हाला आता घ्यावंच लागेल एखादा उखाणा, प्लीज घ्या ना उखाणा गंमत म्हणून तरी, तुमचं प्रेम व्यक्त व्हायला हवं, तुम्ही गावासमोर एक आदर्श व्यक्ती आहात आणि गाव तुम्हाला आदर्श मानतं, तेव्हा तुम्ही ना उखाणा घेतलं की सगळ्यांना खूप छान वाटेल असं कृष्णाने म्हटल्यानंतर इथे आता बाळजाबाईला गावामोहरं घ्यावाच लागेल उखाणा, पंच गावाची आता ही होणारी म सरपंचबाई जर ह्या मुलीच्या एखाद्या चुकीमुळे जर तिचं सरपंचपद गेलं तर ती आता रिस्क घ्यायला तयार नाही. इथे ती छान प्रकारे आता उखाणा घ्यायला तयार होते, पण उखाण्यामध्ये तिथे आढळराव पाटलांचं नावच येत नाही. ही गोष्टही तिला खटकते, तुम्ही उखाणा तर घेतला पण तुम्ही आढळराव पाटलांचं नाव नाही घेतलं, त्याच्यामध्ये मोठे सरकारांचं नाव तर आलंच नाही. हे म्हटल्यानंतर पुन्हा एकदा आढळराव पाटील पुढे सरसावतात आणि म्हणतात, खरंच तुम्ही नीट उखाणा घ्या बरं. मग ते ती पुन्हा एकदा उखाणा घेऊ लागते. पदरी पडलं, पवित्र झालं, आढळरावाच्या नावाचं कुंकू मी माझ्या कपाळी लावलं आणि पवित्र केलं असं म्हणत टॉन्ट मारते आणि छान प्रकारे उखाणा घेते. सगळ्यांना मग तो उखाणा खूप आवडतो. आणि आता न सुनबाई जास्त बडबड करू नका, चला बरं उशीर होत आहे, घ्या बरं पटापट तुम्ही आतमध्ये गृहप्रवेश करून, असं म्हणत मैनावती आता सगळे खेळ बंद करा आणि आता गृहप्रवेश करायला सुरुवात कर असं म्हणू लागते. आणि मग ती तिथे माप आणते, माप ठेवते आणि आता कोणत्या पायाने माप ओलांडायचं आणि यायचं हे सगळं काही ती सांगू लागते. ठरल्याप्रमाणे मग ती सगळं करत करत आतमध्ये येते. आता कुंकवाच्या पाण्यात पाय बुडवायचे आणि त्याचे ठसे घरभर उमटवायचे. जेव्हा वेळ येते तेव्हा तिचा तोल जातो, पटकन दुष्यंत तिला सावरतो आणि तिला मग पाय ठेवायला मदत तो करू लागतो कुंकवाच्या पाण्यामध्ये. हे जेव्हा बाळजाबाई पाहते तिचा मुलगा ह्या मुलीच्या पाया हाताला सावरतोय आणि पकडतोय, मग ते तिला पाहावंसं होतं. तिला फार वाईट वाटतं की ही मुलगी माझ्या घरात घुसली तर घुसली, माझ्या मुलाला तिच्या तालावरही नाचत नाचवत आहे. इथे गृहप्रवेश झाल्यानंतर खरंच घर किती मोठं आहे म्हणून स्वातीही पाहू लागते. स्वातीलाही खूप छान वाटत असतं. खरंच नजर पुरत नाही गं तुझं घर बघताना, अशी ती कुजबुजू लागते. इथे मात्र आढळराव पाटील बाळजाबाईंच्या कानाजवळ जाऊन पुटपुटू लागतात की बापरे, तुमच्या नवीन सुनबाई तुमच्या घरात गृहप्रवेश करून आल्या देखील. आता तुमच्या सुनबाई आल्या आहेत, आमचं काही काम राहिलं नाही, आम्ही जातो हो आराम करायला, असं म्हणत तो त्यांच्या रूममध्ये जाऊ लागतो. बाळजाबाईला इथे कृष्णा काही सहन होत नसते, पण तिला सहन तर करावंच लागणार. स्वाती आणि कृष्णाचे बोलणं चालू असतं. खरंच घर खूप मोठं आहे, घर बघायची खूप इच्छा होत आहे असं कृष्णा जेव्हा म्हणते तेव्हा मग स्वाती म्हणते मग ये तुझ्या नवऱ्याला सांग ना, ते तुला सगळं घर दाखवेल. पण नको नको, चांगलं नाही वाटणार, आपण कसं काय म्हणायचं तुमचं घर दाखवा, आपल्याला आता रोज इथं राहायचं आहे म्हटलं ते घर दिसेलच ना. इथे मात्र दुष्यंत सरकार तिच्या पदराची गाठ सोडवतात स्वतःच्या गाठेपासून आणि तिला काही न सांगता तिथून झपझप झपझप आपल्या रूमकडे निघून गेलेले असतात. ती त्यांना आवाज देत असते, तितक्यात मैनावती तिथे येते आणि त्या तिला सांगू लागते की तुला घर पाहायची इच्छा आहे ना, मी तुला दाखवते घर, आता तू माझ्यासोबत घरभर हाताचे ठसे उमटवायला येशीलच, तेव्हा तुला सगळं घर पाहायलाच मिळणार आहे, तेव्हा तू काळजी करू नका असं म्हणते आणि तिला मग घरभर ठसे उमटवायला ती घेऊन जाते. मग प्रत्येक रूमच्या भिंतीवरती ठसे उमटवत उमटवत तिथे कृष्णा पुढे चाललेली असते. मैनावतीचा नवरा मात्र बाळजाबाईंना सांगायला जातो, खरंच तुमच्या नाकावर टिचून तुमची ही सूनही घरात आली बरं, तुम्हाला न आवडणारी, तुम्हाला नकोशी असणारी नवी सून. बाळजाबाई म्हणते भलेही ती जर आत्ता घरात आली असेल आणि माझ्या घरात ती माझ्या नाकावर टिचून वावरतही असेल, पण तिला माहीत नाही तिची गाठ कोणाशी पडलेली आहे. आता तिला माझ्या ह्या सगळ्या गोष्टीचा सामना करावा लागेल, माझ्या रागाचा, माझ्या द्वेषाचा. ती मुलगी माझ्या डोक्यात गेलेली आहे, माझ्या डोक्यात तिच्या नावाची तिडीक गेली जेव्हा मी तिला मी पहिल्यांदा पाहिलं, तिने मला पहिल्यांदा चॅलेंज केला की तुम्ही दिलेला न्याय हा अन्याय आहे. ही गोष्ट मी आजपर्यंतही विसरू शकलेली नाही, पण आता तिला माहीत नाही ती कोणत्या सोन्याच्या पिंजऱ्यात अडकली आहे आणि त्या पिंजऱ्यामध्ये आता तिचे काय हाल हाल करणार आहे मी. ह्या गोष्टीने तिला आता थरकाप उडाला पाहिजे अशी हाल करेल तिची मी. इथे बाजूबाईंनी तिला त्रास द्यायचा पण घेतलेला असतो. कृष्णा मात्र आपली साधी भोळी घरभर फिरत असते ठसे देत. इथे दुष्यंतराव मात्र संतापलेले असतात, त्यांच्या मनाविरुद्ध सगळं झालेलं असतं आणि गौतमीचं टेन्शनही त्याला आलेलं असतं. बिचारी ती किती गायावाया करत होती, विष विष प्यायला घेतलं असं सगळं काय आठवतं. कपड्यांची फेका झोकतो सुरू करतो, स्वतःचे टी शर्ट आणि पॅन्ट घेतो आणि वॉशरूमला गेलेला असतं. त्याच वेळेला तिथे मैनावती कृष्णाला सांगते की ह्या रूममध्येही तुला ठसे उमटवायचे आहे. आता ही रूम आहे दुष्यंत सरकारांची, म्हणजे तुझीही, तू याच्या आधीही पाहिलेली आहे, तुला आठवतं ना जेव्हा त्याला त्रास झाला होता, मग गांधीमाशी चावले होते, तू त्याला लावायला लेप आणला होता. या रूममध्ये तू चोरून लपून येऊन गेलेली आहे, त्यामुळे तुला सांगायची गरज नाही ही रूम कोणाची आहे असं म्हणते आणि मग हसू लागते. मग ती तिला म्हणते की मी आलेच थोड्या वेळात, तुम्ही इथे ठसे उमटवा आणि खाली या, मी खाली जात आहे. खाली ती गेल्यानंतर इथे कृष्णा ठसे उमटवायला हात पाय बुडवते. तितक्यात तिथे दुष्यंत येतो आणि तुम्ही ह्या रूममध्ये काय करताय? मी इथे कपडे चेंज करत होतो, जा बरं. पण तेव्हाच ती म्हणते मला ना बाळजाबाईंनी सगळ्या रूममध्ये ठसे उमटवायला पाठवलं आहे. दुष्यंत सरकारला ही गोष्ट आवडत नाही. नाही, मला माझ्या रूममध्ये असे काही ठसे उमटवायचे नाही, तेव्हा तू इथून निघून जा. आता इथे बायको या नात्याने इथे कृष्णा सांगू लागते की सासूबाईंनी सांगितलं आहे म्हणून मला उमटवावंच लागेल. मग तिला दुष्यंत म्हणतो तुझी मोठी बहीण आहे, तू तू हिला समजवत का नाही? मला आधीच डोकं दुखते, माझ्या डोक्यात जाऊ नको बरं का तू, माझं डोकं शांत मला करायचं आहे, तुझ्याशी वाद घालून ते वाढवायचं नाही. मग ती म्हणते मग ठसे मारते आणि लगेच जाते. तर तो म्हणतो मार एकदाशी ते भिंतीवर ठसे आणि जा. तिचा पायाचा तोल जातो आणि ती पडणार. तितक्यात ती दुष्यंतला पकडते आणि दुष्यंतच्या टी शर्टवर तिच्या हाताचे ठसे उमटतात. आता ही गोष्ट दुष्यंतला अजिबात आवडलेली नसते, त्याचा आणखी जास्त संताप वाढलेला असतो. आधीच माझ्या डोक्यात तिडीक गेलेली आहे आणि त्यातली त्यात तू माझ्याच अंगावरती पडली, माझ्याच फेवरेट टी शर्ट तू खराब करून टाकला, आता याचे डाग कधीच निघणार नाही, बघतच राहा, माझ्या ना डोक्यात जाऊ नको तू, प्लीज प्लीज ह्या रूमच्या बाहेर निघून जा असं म्हणू लागते. तितक्यात बाळजाबाई हाक मारत असते, सुनबाई खाली या. आणि मग ती घाईघाईने रूमच्या एका भिंतीवरती पटकन ठसे मारते आणि पळत सुटते खाली. इकडे दुष्यंतचा मात्र संताप झालेला असतो, माझ्याच नशिबी ही मुलगी का आली म्हणून. तितक्यात आता नव्या सुनबाईला किचनमध्ये न्यायची वेळ येते. किचनमध्ये नेल्यानंतर आता खरी लढाई सुरू होणार मॅडमची. आता काय लढाई करतायत बघूया. कृष्णा मॅडम आता रूम किचनमध्ये गेल्या आहे त्यांच्या आवडीच्या ठिकाणी. कुणाला माहिती नसेल तर मी सांगते, कृष्णाला काहीच बनवता येत नाही. तिला अक्षरशः ताप थंडी येते जेव्हा तिला किचनमध्ये जायची वेळ येते. आता इथे किचनमध्ये तिला तिची सासूबाई घेऊन गेलेली आहे आणि सांगत आहे की तू आता दुधाचं पातेलं इथे गॅसवर ठेवायचं, ते तापवायचं, ते उतू घालवायचं, त्याने लक्ष्मी घरात नांदते, ह्या घराची परंपरा आहे. तर तू ते दुधाचं पातेलं उचल आणि ठेव गॅसवर, असं बाळजाबाई तिला सांगू लागतात. आता इकडे स्वातीला पण टेन्शन आलेलं असतं, ह्या मुलीचं कसं होईल, देवी आई ह्या मुलीला सांभाळून घे असं ती देवाकडे प्रार्थना करते. आणि इकडे म मैनावती सांगत असते हे दुधाचं पातेलं उचला बरं. आता इथे डायरेक्ट मोठमोठ्या देवांची नावं घेत कृष्णा पुढे दोन पावलं सरकलेली असते, दुधाचं पातेलं हाताने उचलणार. स्वाती देवाकडे साकडं घालत असते, देवी देवी आई हिची मदत कर हिला ह्या लढाईमध्ये आता. आणि स्वाती म्हणते तुझी खरी लढाई आता सुरू झाली, तुझी परीक्षा सुरू झाली आहे असं समज. आणि ठेवते पातेलं उचलून गॅसवरती. आता तिला गॅसवर कसं पातेलं ठेवायचं ते पहिला मॅनर्स येत नाही, ते सगळं काही तिला तिची सासू सांगते तसं तसं ती करत जाते. आता गॅस पेटवायचा, मग इथं काडीपेटीच नाही, कशी पेटवू? तर ती मैनावती इथे म्हण डोक्याला हात लावून म्हणते अरे देवा तुला ह्यातलं काहीच माहिती नसेल, तुमच्या घरात तर तीन दगडाची चूल, त्यामुळे तुला या ह्या गॅस आणि ह्या मोठ्या किचनची सवय नाही, तुला इथून सु शिकवावं लागेल. अरे देवा असं म्हणून डोक्यावर हात थापते आणि लायटर तिच्या हाताकडे देऊ करत ती म्हणते आता पेटव गॅस. पण पेटवायचं कसा, आता हे लायटर कसं पकडायचं? इथं स्वाती तिला थोडी थोडी आयडिया देत असते, असं पकड, असं गोळी मारल्यासारखं कर. इथं गोळी मारायची गॅसला, अरे देवा कशी मारणार ती गोळी.
मग ती पा पातेल्याच्या खाली ती बंदूक लावून गोळ्या मारायचं काम चालू असतं तिचं. आता इथे ते पेटत नसतं. मग लगेच ती म्हणते बहुतेक नाही हे लायटरच खराब आहे, त्याच्यामुळेच हे गॅस चालू होत नाही आहे. मग पुन्हा एकदा मैनावतीची रागवते आणि म्हणते अगं बाई हे बटन चालू केल्याशिवाय तू लायटरने गॅस पेटवू शकशील का, पहिले हे बटन बटन गोल फिरव. मग इथे पुन्हा एकदा आपली मॅडम लागली कामाला गोळ्या मारायला. ती एका हाताने बटन फिरवते, दुसऱ्या हाताने गोळी मारते आणि गॅस चालू झाला. अरे देवा भगवंता, झाला झाला गॅस चालू झाला. मैनावतीच्या जीवात जीवाला जमलं बुवा. पण स्वयंपाक वगैरे जमतो की नाही असं मैनावतीने आता स्वातीला प्रश्न विचारलेला असतो. इथे घाम फुटलेला असतो कृष्णाला. मग ती तिच्या बहिणीकडे कान्या नजरेने पाहू लागते. स्वाती म्हणते हो येतो येतो सगळं येतं तिला, काही टेन्शन नाही, फक्त आज ती ना पहिला दिवस आहे म्हणून घाबरून गेली, ती नक्की करेल सगळं असं म्हणत आता दाखवायचं काम चाललेलं असतं. इथे दूध उतू यायच्या वेळेला पटकन इथे कृष्णा गॅस बंद करून टाकते. आता इथे कृष्णाकडनं इथे अपशकून झालेला असतो. नाही मैनावती तिथे बोलू लागते की तुमच्या सुनेने इथे गॅस बंद करून आपल्या घराची परंपरा मोडली. आता इथे अपशकून झाल्यामुळे दूध उतू गेलेलं नाही आणि मग ह्या घराची बरकत होणार नाही. बाळजाबाई रागारागाने कृष्णाकडे पाहू लागते. रात्री सगळेजण झोपायला चाललेले असताना स्वाती सांगते तुला तुझ्या नवऱ्याकडे जावं लागेल, त्याची मनमर्जी राखावी लागेल, त्याला हवं नको सगळं काही आता तुलाच पाहावं लागेल. मग तिच्या रूमपर्यंत तिला नेऊन सोडते. इथे गौतमीचे फोटो पाहत बसलेला असतो कृष्णा आणि स्वातीला जेव्हा तो कृष्णाला सोडून जाताना पाहतो लगेचच तो लॅपटॉप बंद करून रागारागाने रूमच्या बाहेर निघून जातो. तो इथे कृष्णाशी बोलायलाही थांबलेला नसतो. ह्या गोष्टीचं कृष्णाला फार वाईट वाटलेलं असतं. असा कुठला गुन्हा आपण केला आहे ज्यामुळे आपलाच नवरा आपल्या तोंडाकडेही पाहत नाही, काय चाललंय त्याच्या मनात हे शोधण्याचा आता विचार कृष्ण करत असते. चला तर मग पुढे जे काही होणार ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.